मुलांनो, कसे आहात सगळे? तुम्ही आपला छोट्यांच्या गोष्टी बाय Pooja and Prachi या चॅनलला सबस्क्राईब केलं ना? नसेल केलं तर लगेच करा, म्हणजे तुम्हाला छान छान गोष्टी ऐकता येतील. आणि आपल्या चॅनलला लाईक पण करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आणि तुम्ही आपल्या छोट्यांच्या गोष्टींची तीन पुस्तकं शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री ही घेतली आहेत आणि वाचताय आणि तुम्हाला ती खूप आवडली आहेत, हे आम्हाला तुमच्या कमेंट्सवरून कळतंय. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान पुस्तकं वाचा आणि आपली पुस्तकं जर तुमच्या मित्रमैत्रिणींनी अजूनही घेतली नसतील तर त्यांना नक्की विकत घ्यायला सांगा, म्हणजे त्यांनाही त्यातली छान छान चित्र बघता येतील, गोष्टी वाचता येतील काय. आणि त्याकरता नितीन प्रकाशनची आणि ॲमेझॉनची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. चला आता आजची लोककथा. आज मी तुम्हाला सांगणार आहे उत्तर अमेरिका खंडातली लोककथा. आणि ही लोककथा आपल्याला सुचवली आहे आपला मित्र अक्षय देशपांडे यांनी. आणि अक्षय दादानीच ही कथा आपल्याला लिहून सुद्धा दिली आहे बरं का. मला खात्री आहे की तुम्हाला ही नक्की आवडेल. गोष्टीचं नाव आहे मेड ऑफ the mist. काय बरं आहे हे नाव? अर्थ काय आहे याचा? गोष्ट ऐकलीत ना की तुमचं तुम्हालाच कळेल. चला ऐकूया तर. उत्तर अमेरिका खंडामध्ये एक खूप मोठा धबधबा आहे, त्याचं नाव आहे नायगरा फॉल्स. खूप खूप वर्षांपूर्वी त्या धबधब्याजवळ एक छोटंसं गाव होतं. त्या गावात लेलावाला नावाची एक लहान मुलगी राहत होती. ती लहान असली तरी खूप शूरवीर होती बरं का. गावातले सगळे लोक सुखात राहत होते, पण त्यांना एकच भीती होती. थोड्या थोड्या महिन्यांनी एक प्रचंड मोठा साप त्या गावातल्या नदीजवळ येऊन राहत असे आणि त्याच्या विषानी नदीचं पाणी विषारी करत असे. तो साप केव्हा येईल याची कल्पना गावातल्या लोकांना नसायची. त्यामुळे चुकून नदीचं विषारी पाणी प्यायल्यामुळे खूप सारे लोक आजारी पडत आणि त्यांना खूप खूप त्रास होत असे. हे सगळं जेव्हा लेलावालांनी ऐकलं तेव्हा तिने ठरवलं की आपण आपल्या गावाला या सापाच्या त्रासापासून वाचवूया.
तिने लहानपणापासून एक गोष्ट ऐकली होती की नायगरा फॉल्सच्या मागे एक खूप चांगला आणि शक्तिशाली देव राहतो. त्याचं नाव हेनो. आणि आपण तिकडे जाऊन त्याच्याकडे मदत मागितली तर तो नक्की या त्रासावर काहीतरी उपाय काढू शकतो. मग एक दिवस लेलावाला अशीच खेळायला जाते असं सांगून तिची कनो म्हणजे छोटी होडी घेऊन नायगरा नदीमधून धबधब्याकडे जायला निघाली. लेलावालाची आपल्यावरची श्रद्धा बघून हेनो प्रभावित झाला आणि त्यांनी ठरवलं की आपण नक्की हिला मदत करूया. जशी जशी लेलावाला फॉल्सजवळ येत होती तसे तसे पाण्याचे खूप तुषार तिच्या अंगावर उडत होते. त्यावेळी ऊनही पसरू लागलं होतं. ऊन आणि तुषारांच्या त्या पडद्यामधून येणारी ती शूर मुलगी जणू एखाद्या राजकन्येसारखीच दिसत होती. आता लेलावालाची होडी नायगरा फॉल्सच्या अगदी कडेवर येऊन पोहोचली होती. आणि काय आश्चर्य, त्या धबधब्यात तिची होडी पडण्याआधीच हेनोने आपल्या मोठ्या हातांमध्ये अलगद ती होडी पकडली आणि लेलावालाला घेऊन तो फॉल्सच्या मागे असलेल्या आपल्या मोठ्या महालात गेला. हेनो तिला म्हणाला, लेलावाला, तू खूपच धाडसी मुलगी आहेस. आत्तापर्यंत मोठ्यांना पण जे जमलं नाही ते तू करून दाखवलंस. सांग, मी तुझी काय मदत करू शकतो? लेलावालाने हेनोचे खूप आभार मानले आणि तिच्या गावातल्या लोकांना त्या दुष्ट सापापासून होणाऱ्या त्रासाची गोष्ट सांगितली. ती म्हणाली, कृपया आमची त्या सापापासून मुक्तता करा. आम्ही कायम तुमचे ऋणी राहू. हेनो तिला म्हणाला, हो, मी नक्की तुला मदत करीन आणि गावातील लोकांचं संकट दूर करीन. मला तो साप परत कधी येईल याचा अंदाज आहे. त्यावेळी आपण दोघंही तुझ्या गावात जाऊ आणि सापाशी सामना करू. ठरल्याप्रमाणे हेनो आणि लेलावाला दोघंही गावातल्या नदीपाशी जाऊन पोहोचले. हेनोच्या अंदाजाप्रमाणे तो साप तिथे आलाच होता. हेनो त्याच्यासमोर जाऊन म्हणाला, आज नंतर तू लेलावालाच्या गावातल्या लोकांना त्रास देणार नाहीस. इथून कायमचा निघून जा आणि परत येऊ नकोस.
हे ऐकून साप खूप संतापला आणि फुतकारत हेनोच्या दिशेने गेला. हेनो आणि सापामध्ये मोठी लढाई झाली आणि शेवटी हेनोने आकाशातील सगळी वीज आपल्या हातात एकत्र केली आणि तिचा वार त्या सापावर केला. साप प्रचंड जखमी झाला आणि तो हेनोला शरण गेला. तो म्हणाला, मला माफ कर हेनो, मी गावातील सर्व लोकांची माफी मागायला तयार आहे. मी त्यांना आजपर्यंत खूप त्रास दिला, पण आता मी इथून निघून जाईन आणि यापुढे कोणालाही कधीही त्रास देणार नाही. असं म्हणून तो साप कायमचा तिथून निघून गेला. हेनो आणि सापामध्ये चालू असलेली लढाई गावातील सर्व लोक पाहत होते. ते अतिशय आनंदित झाले आणि त्यांनी हेनोचा जय जयकार करायला आणि त्याचे आभार मानायला सुरुवात केली. हेनो म्हणाला, माझे नाही तर तुमच्याच गावातल्या या अतिशय धाडसी मुलीचे, लेलावालाचे आभार माना. असं म्हणून हेनोने सर्व गोष्ट गावकऱ्यांना सांगितली. गावकऱ्यांना खूपच आनंद झाला आणि लेलावालाचं खूप कौतुक वाटलं. त्यांनी गावावरचं संकट दूर केल्याबद्दल लेलावालाचे मनापासून आभार मानले. आणि तेव्हाच लेलावालाला तुषारांची राजकन्या म्हणजेच मेड ऑफ the mist असं नाव मिळालं. तर अशी ही लेलावाला मेड ऑफ the mist म्हणून आजही उत्तर अमेरिका खंडामध्ये प्रसिद्ध आहे. काय मुलांनो, आवडली का गोष्ट? आणि आता कळलं ना तुम्हाला मेड ऑफ the mist म्हणजेच तुषारांची राजकन्या आणि हे नाव का पडलं ते? आता तुम्हाला नायगरा फॉल्सबद्दल आणि मेड ऑफ the मिस्टबद्दल थोडीशी माहिती सांगते. नायगरा धबधबा हा नायगरा नदीवरील तीन धबधब्यांचा समूह आहे, जो अमेरिका आणि कॅनडा यांच्यातली सीमा तयार करतो. सर्वात मोठा हॉर्स शू फॉल्स प्रामुख्याने कॅनडाच्या बाजूला आहे. इतर दोन धबधबे म्हणजेच अमेरिकन फॉल्स आणि ब्रायडल व्हील फॉल्स जे अमेरिकेच्या बाजूला आहेत. तर हाच नायगरा धबधबा जवळून दाखवण्याकरता सत्तावीस मे अठराशे सेहेचाळीस रोजी उत्तर अमेरिका खंडामध्ये एक छोटी फेरी बोट सुरू झाली आणि त्यालाच नाव दिलं गेलं मेड ऑफ the mist.
पुढे आधुनिक Maid of the Mist tour अठराशे पंच्याऐंशीमध्ये सुरू झाली आणि अठराशे पंच्याऐंशीपासून ते आत्तापर्यंत ही Maid of the Mist tour चालू आहे बरं का. आणि या मेड ऑफ the mist टूरमुळे पर्यटकांना नायगरा फॉल्स अगदी जवळून बघता येतो. काय आहे की नाही छान? तुम्ही जर कधी गेलात अमेरिकेला तर नक्की ही टूर करा आणि तेव्हा तुम्हाला ही गोष्टही आठवेल. मुलांनो, अशाच छान छान गोष्टी ऐकण्याकरता आपला छोट्यांच्या गोष्टी by Pooja and Prachi या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. चला आता भेटूया पुढच्या रविवारी वेगळ्या देशाची वेगळी लोककथा घेऊन. अच्छा.